चाळीसगावमध्ये अश्लील कृत्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या कॅफेवर कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये सहा तरुण तरुणींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तरुण तरुणींना अश्लील चाळ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या चाळीसगाव शहरातील यू एस कॅफे या अनधिकृत कॅफेवर पोलिसांनी मंगळवारी कारवाई केली. स्थानिक आमदार मंगेश चव्हाण यांनीही या ठिकाणी भेट देऊन तोडफोड करत बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्या प्रवृत्तीला चांगलाच धडा शिकवलाय. संस्कृती आणि संस्कार रक्षक म्हणून बजावलेल्या भूमिकेचं पंचक्रोशीतून कौतुक केलं जात आहे. आमदार म्हणून जबाबदारी निभावणाऱ्या लोकप्रतिनिधीने कायदा हातात घेऊन तोडफोड करणं किती संयुक्तिक आहे, अशी प्रतिक्रियाही आता परिसरातून उमटते. चाळीसगाव शहरामधील यू एस नामक या कॅफेत मूळ प्लॅनमध्ये बदल करून अनधिकृत डार्क रूम तयार करून त्या ठिकाणी तरुण तरुणींना जागा उपलब्ध करून दिली जात होती. या ठिकाणी अश्लील चाळे सुरू असावेत अशी माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी छापा टाकण्यात आला. नाव कॅफे असलं तरी कुठल्याही प्रकारचा चहा नाश्त्याचे पदार्थ किंवा साहित्य या ठिकाणी आढळून आलेले नाही. अश्लील चाळ्यांसाठी एक डार्क रूम तयार करून तिथे तरुण पिढीला चुकीच्या कृत्यांसाठी प्रोत्साहन मिळत असल्याच्या तक्रारीही नागरिकांकडून करण्यात आल्या होत्या. पोलिसांनी या कारवाईमध्ये सहा तरुण आणि तरुणींनाही ताब्यात घेतलंय. यावरून हा डार्क रूम बेकायदेशीर कृत्यासाठीच वापरला जात असल्याचं स्पष्ट झालंय. चाळीसगावसारख्या ग्रामीण भागातील संस्कार आणि संस्कृती जपणाऱ्या तालुक्याच्या गावात असे हीन बेकायदेशीर प्रकार घडत असतील तर सुसंस्कृत माणसालाही चीड येणं स्वाभाविक आहे. आमदार मंगेश चव्हाण हे अवघ्या तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व करताय. या भूमिकेतून त्यांनी संतप्त होत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
यू एस कॅफे नावाचा <clears throat> चाळीसगाव शहरात कॅफेच्या नावाखाली एक गैरकृत्य चालू करण्याचं एक षडयंत्र रचून आणि तिथं तरुण मुला मुलींना सिक्रेट स्पेस द्यायचं असं एक मॉडेल गेल्या काही दिवसांपासून चालू असल्याचं तक्रार पोलीस प्रशासनाला आली होती. स्वतः आपल्या शहराचे पोलीस निरीक्षक पाटील साहेब स्वतः आल्यानंतर इथं आल्यानंतर एक चित्र असं लक्षात आलं की पडदे लावून तिथं त्यांना प्रायव्हसी रूम करून दे प्रायव्हसी जागा करून दिली होती आणि कॅफेमध्ये पूर्ण अंधार करून त्यांना बसू द्यायचं. आता इथं फूड पाहिलं किंवा साहित्य दुसरं काहीच नाही, इथं चहा नाही, इथं कॉफी नाही, इथं नाश्त्याची काही व्यवस्था नाही, फक्त जागा त्यांना देणे असा प्रकारचा चालला होता. सहा मुलं आणि सहा मुली इथं सापडल्यात. खरं तर मुलगी ही कोणाच्या घरची असे ना, तिची इज्जत सांभाळणं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवली आपल्याला शिकवण आहे. त्याच्यामुळे त्यांची नावं पुढे न करता त्यांचं पुढे शैक्षणिक किंवा दुसरं काही नुकसान व्हायला नको याची खबरदारी म्हणून ते नावं आम्ही तर पाळणारच आहोत. पण त्या मुलांना प्रिव्हेन्शन म्हणून पोलीस प्रशासन कारवाई घेईल आणि स्वतः आज हे कॅफे आम्ही नगरपालिका, पोलीस प्रशासन आणि मी स्वतः सहकार्यांनी हे उद्ध्वस्त केलं. चाळीसगाव शहरामध्ये, परिसरामध्ये असे काही चुकीचे गैरकृत्याचे व्यवहार किंवा काही लक्षात येत असेल तर ते केव्हाही जाऊन अशाच पद्धतीने तोडफोड होईल. गरज पडली तर बुलडोजर सुद्धा त्या बिल्डिंगला तात्काळ लावलं जाईल, कारण की शेवटी शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून राजकारणाच्या पलीकडे माझ्याकडे काही जबाबदाऱ्या आहेत, त्या जबाबदाऱ्या मीही पार पाडेल. पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन देखील त्याला सहकार्य करणार आहे. या निमित्तानं पालकांना माझी एकच विनंती असेल, आपला आणि मुलगा आणि मुलगी काय करतोय याची जरा आपण व्यवस्थित माहिती ठेवली पाहिजे. न सदुसष्ट ते सहासष्ट मुली पळून जाण्याचं प्रकरण आत्ता जवळजवळ आम्ही पाहिलं, रोज अनेक घटना घडत आहेत. प्रत्येकच मुलगा आणि मुलगी अशी असते असं नाही, पण एक खातरदारी म्हणून मुलांना विश्वासात घेऊन त्यांचं काउन्सिलिंग केलं पाहिजे. आजचं हे प्रकरण म्हणजे हे चाळीसगाव शहराला लागलेली कीड आहे. असा कुठलाच प्रकार मी काय आम्ही कोणी सहन करणार नाही एवढं सांगतो.
चाळीसगाव पोलिसांनी यू एस कॅफे नामक अनधिकृत चालणाऱ्या कॅफेवर कारवाई केली आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे आता अवैध व्यावसायिकांचे मात्र चांगलेच धाबे दणाणले. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.